कधी कधी इतिहासात अशी काही माणसं जन्माला येतात, ज्यांच्या आयुष्याचं प्रत्येक पान राष्ट्राच्या कहाणीचा भाग बनतं. पंडित जवाहरलाल नेहरू हे असंच एक तेजस्वी व्यक्तिमत्व. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी इलाहाबाद येथे झाला. लहानपणापासून त्यांना विज्ञान, वाचन आणि निसर्ग याची आवड होती. रात्रभर आकाशाकडे पाहत ते विचार करत की या विश्वात मानवाचं स्थान काय आहे? अशा त्या जिज्ञासू मनात एक प्रश्न कायम घोळत असे, तो म्हणजे आपल्या देशाचं भविष्य कसं असेल? लंडन, केम्ब्रिजमध्ये शिक्षण घेत असताना त्यांनी जग पाहिलं, पण त्या वैभवशाली जगाच्या छायेत त्यांना भारताची वेदना जाणवली. आपला देश परावलंबी, गुलाम आणि असंख्य लोकसंघर्षात. या वास्तवाने त्यांच्या मनात एक ज्वाला पेटवली. ते म्हणाले होते, मी परदेशातून शिक्षण घेऊन आलो, पण माझं हृदय भारतातच राहिलं. वकील म्हणून कारकीर्द सुरू झाली खरी, पण त्यांच्या मनाला समाधान नव्हतं, कारण देश अजून कैदेत होता. त्यांनी गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. तुरुंगात गेले, अनेकदा छळ सहन केला, पण त्यांच्या डोळ्यात एक स्वप्न कायम होतं, स्वतंत्र भारताचं. नेहरू म्हणत असत, स्वातंत्र्य ही केवळ राजकीय गोष्ट नाही, ती मनाच्या मुक्तीची गोष्ट आहे. त्यांचं प्रत्येक भाषण, प्रत्येक लेख देशाच्या तरुणांना जागं करत होतं. ते सांगत, स्वप्न बघा, पण त्यासाठी झगडा, कारण प्रयत्नांशिवाय स्वप्न फक्त कल्पना राहतात. 1947चा तो ऐतिहासिक क्षण. रात्रीचे 12 वाजता जग झोपलेलं आणि नेहरूंचा आवाज भारताच्या आत्म्यात घुमला. त्या शब्दातून जन्म झाला एका नव्या युगाचा. भारत स्वतंत्र झाला, पण जबाबदाऱ्या प्रचंड होत्या. देश फाटलेला होता, जखमी होता. तेव्हा तर नेहरूंनी देशाला दिशा दिली. शिक्षण, विज्ञान आणि उद्योग यावर आधारित भविष्य ठरवलं. त्यांनी IIT, AIIMS, भाकरीसोबत विज्ञान आणि तरुणाईला आधुनिक विचार दिले. ते म्हणाले होते, देशाचं भवितव्य विज्ञान आणि शिक्षणात आहे. त्यांनी नव्या भारताचं स्वप्न पाहिलं, जिथे माणूस विचार करेल, शिकेल आणि स्वतःचं भविष्य घडवेल.
पण नेहरूंच्या व्यक्तिमत्वाचा सर्वात सुंदर पैलू म्हणजे त्यांचं मुलांवरील प्रेम. ते मुलांशी सहज बोलत, त्यांच्या गोष्टी ऐकत, त्यांच्यासोबत हसत खेळत आणि मुलंही त्यांना मनापासून आवडायचे. ते म्हणायचे, आजची मुलं ही उद्याच्या भारताची निर्मिती आहेत. त्यामुळेच मुलांनी त्यांना प्रेमाने नाव दिलं, चाचा नेहरू. 14 नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिन. त्यांच्या निधनानंतर देशभरातील लोकांनी ठरवलं, हा दिवस फक्त जयंती म्हणून नाही, तर मुलांच्या प्रेमाचा उत्सव म्हणून साजरा केला पाहिजे. आणि अशा प्रकारे जन्म झाला बालदिनाचा. तो केवळ नेहरूंच्या स्मृतीचा नाही, तर त्यांच्या विचारांचा, त्यांच्या ममतेचा उत्सव आहे. बालदिन आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक मुलाच्या डोळ्यात एक भारत दडलेला आहे. त्यांची स्वप्न, त्यांची आशा आणि त्यांचं भविष्य. नेहरूंचं आयुष्य आपल्याला शिकवतं की खरी प्रगती म्हणजे विकास नव्हे, तर विचारांची उंची आणि मनाची निर्मळता. ते म्हणाले होते, विज्ञान आणि प्रेम या दोन गोष्टी जर माणसात जपल्या तर जग नेहमी सुंदर राहील. आज जेव्हा आपण बालदिन साजरा करतो, तेव्हा त्या नेत्याची आठवण होते ज्याने भारताला स्वातंत्र्यच नव्हे तर स्वप्न पाहण्याचं धैर्य दिलं. चाचा नेहरूंचं हसू, त्यांचा विश्वास आणि त्यांची ती प्रेमाची भाषा आजही प्रत्येक शाळेत, प्रत्येक मुलाच्या हसऱ्या चेहऱ्यात जिवंत आहे. म्हणूनच या बालदिनानिमित्त आपण ठरवूया की प्रत्येक मुलाच्या स्वप्नाला आपण हात द्यायचा, त्यांचं बालपण सुरक्षित करायचं आणि नेहरूंनी पाहिलेलं त्या आनंदी, शिक्षित भारताचं स्वप्न पूर्ण करायचं. कारण कर्मयोद्धा तोच जो स्वतःसाठी नव्हे तर पिढ्यांसाठी जगतो. कर्मयोद्धेचा हा आजचा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.